महाराष्ट्र लाईव्ह न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
वसमत तालुक्यातली कुठलीही यात्रा असली की त्या यात्रेमध्ये स्पेशल म्हणजे गफूरभाईची जिलेबी. यात्रेला येणारा प्रत्येक व्यक्ती गफूरभाईची जिलेबी घेतल्याशिवाय त्याला यात्रेत आल्यासारखेच वाटत नाही. कुठल्याही गावची यात्रा असो, त्या यात्रेत गफूरभाईची जिलेबी असली की त्या यात्रेची शोभाच वाढली. गेल्या पन्नास वर्षापासून गफूरभाई जिलेबीचा व्यवसाय करतात, त्यामुळे प्रत्येक यात्रेमध्ये जिलेबी एक स्पेशल बनलेली आहे. यात्रेकरू गफूरभाईच्या जिलेबीच्या स्टॉल पुढे गेले आणि जिलेबी पाहिली की तोंडाचे पाणी पाणी होणार. जिलेबीचा स्वाद, सुगंध, गोल गोल जिलेबीच्या वड्या, यात्रेकरू जिलेबी घेणारच. मुलगा जर यात्रेला निघाला तर येताना गफूरभाईची जिलेबी घेऊन ये असे त्या मुलाचे आई बाबा म्हणतात. एवढी प्रसिद्ध गफूरभाईची जिलेबी. टेंभुर्णी, हयातनगर, पळशी, एकरुका, भोगाव, आरळ, पुयणी अशा अनेक गावाच्या यात्रेमध्ये गफूरभाईची जिलेबी प्रसिद्ध आहे.
गफूरभाई हे हे आटम म्हणजे जिलेबीचा एक एक नंबर एकचा आटम आहे. खाणारे लोक सगळे जिलेबी गफूरभाईचे आटम खास म्हणूनच असं ओळख आहे जिलेबीची.
पहिलेपणापासून जिलबी गफूरभाईची खात होतो आम्ही पन्नास वर्षापासून. दुकान आहे त्यांचं. तर अं, जिलबी चांगली आहे, क्वालिटी चांगली आहे. आरळ यात्रेमध्ये दरवर्षी ते दुकान राहते. प्रॉपर म्हणजे ते आरळच आहे.
शेख गफार, नजीरा बी शेख गफार.
कितने साल से तुम अ, जिलेबी बनाने का काम करते?
पचास साल से.
कौन से कौन सी यात्रा में जाते?
पलसी, हयातनगर, भोगाव, एकरुखा, टेंभुर्णी, रिदुरा, वडगाव
और
आरल.
जब कौन से यात्रा में जाते हो तो आपने जिलेबी का नाम क्या लेते लोग, क्या बोलते?
वो गफूर भाई की जिलेबी दो बोलते, गफूर भाई की जिलेबी फेमस है बोलते.
यात्रा म्हणलं की या यात्रेमध्ये स्पेशल अशी गफूरभाईची जिलबी येते. प्रत्येक येणारा यात्रेमधला जो ग्राहक आहे तो गफूरभाईची जिलबी घेतल्याशिवाय यात्रेतून जातच नाही. अशा प्रकारे आता आपल्यासोबत गफूरभाईचे अ, मुलगा. काय आहे आपल्या जिलबीचं खास महत्व आणि अ, किती वर्षापासून हा धंदा करता आपण?
आम्हाला आम्हाला कळतंय तसं धंदा आहे.
हा.
आम्हाला का जवळपास तीस बत्तीस वर्ष झाले.
हो.
तसं गफूरभाईची जिलबी फेमस आहे.
अ, कोणत्या कोणत्या गावामध्ये आपण जाता?
आम्ही सुरुवात करतो टेंभुर्णीपासून, ते खतम होती सातपळच्या जत्रेवर.
हो.
आमचे असे बारा जत्रा होतात.
बारा जत्रा.
बारा जत्रा सगळे फेमस झालेले गफूरभाईच्या नावाने.
जिलबीची.
अं, जिलबी सोबत दुसरे कोणकोणते आयटम आहेत?
जिलबीसोबत सेव, पापडी, चिवडा आणि पेढा आणि गोड प्रसाद असे पदार्थ आहेत आमच्याकडे.
असे किती जण आपण काम करतात म्हणजे याच्यामध्ये?
त्याच्यामध्ये आमचे सगळे माणसं आहेत, आठ माणसं आहेत. त्याच्यामध्ये सगळे आमचे आठ माणसं आहेत.
किती जण आहेत?
आठ माणसं आहेत.
हा.
हा.
बघितलं, गफूरभाईची जिलबी म्हणजे संपूर्ण यात्रेमध्ये स्पेशल. ज्याही गावात जावं त्या गावात गिऱ्हाईक गफूरभाईची जिलबी घेतल्याशिवाय कोणी परत जात नाही. आणि जर अ, एवढी स्पेशल आहे की खाल्ल्याशिवाय कोणालाही करमत नाही, अशी ही गफूरभाईची जिलबी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.